विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. तुळशी हार गळा मी तुला वाहिला, तुळशी हार गळा मी तुला वाहिला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. टाळ मृदुंगांचा होतो गजर, टाळ मृदुंगांचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार, दुमदुमला देवा तुझा दरबार. कटेवरी हात हो तुम्ही ठेविला, कटेवरी हात हो तुम्ही ठेविला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला जाऊ मी सांगा कशाला. पतित पावन रुक्मिणीवरा, पतित पावन रुक्मिणीवरा, श्याम सुंदर निर्विकारा, श्याम सुंदर निर्विकारा. नामा म्हणे प्रभू हो भक्तवत्सला, नामा म्हणे प्रभू हो भक्तवत्सला. पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती हो माझ्या उशाला. पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला.